नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. या मालिकेचं कथानक, त्यातील कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना भावला आहे. तसेच महाराष्ट्रातील घराघरात ही मालिका पोहोचलेली आहे. दरम्यान मालिकेतील सायली अर्जुन प्रमाणे संपूर्ण सुभेदार कुटुंब प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं आहे. त्यासोबत मालिकेत अर्जुनच्या बहिणी अस्मिताचं पात्र साकारून अभिनेत्री म्हणजे मोनिका दबडे लोकप्रिय झाली. या मालिकेने तिला वेगळीच ओळख निर्माण करून दिली आहे. सध्या मोनिका चर्चेत आहे. अगदी काही महिन्यांपूर्वीच अभिनेत्रीने तिच्या घरी लवकरच नव्या पाहुण्याचं आगमन होणार असल्याची माहिती देत चाहत्यांसोबत गुड न्यूज शेअर केली होती. दरम्यान सोशल मीडियावर मोनिका दबडेचा एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये अभिनेत्री डोहाळे जेवणासाठी तयार झाल्याची पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये मोनिकाने हिरव्या रंगाची साडी नेसून त्यावर फुलांचे सुंदर दागिने आणि नाकात नथ असा लुक केला आहे. आज माझं डोहाळे जेवण आहे, मला 7वा महिना लागलाय, अशी माहिती अभिनेत्रीने व्हिडिओमध्ये दिली आहे. तर मित्रांनो, आपण ठरलं तर मग ही मालिका पाहतात का आणि आपल्यांना आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.